पुणे इथल्या प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी डॉक्टर पूजा खेडकर या त्यांच्या आवाजवी मागण्यांमुळे आधी चर्चेत आल्या. त्या सध्या प्रोबेशन पिरियडमध्ये कार्यरत आहे. असं असताना त्यांनी लाल दिव्याची गाडी, VIP number plate, खासगी ऑडी कारवर लावलेला महाराष्ट्र सरकारचा बोर्ड, अतिरिक्त कर्मचाऱ्यांची मागणी केली. त्यामुळे त्या चांगल्याच चर्चेत आल्या. त्यांच्या विरोधात एका अधिकाऱ्याने कॅबिन बळकावल्याची देखील चर्चा आहे. असं असताना पूजा खेडकर यांचा आणखी एक कारनामा उघड होताना दिसतोय. पूजा खेडकर यांनी 2022 परीक्षेच्या वेळी आपण मल्टिपल डिसेबिलिटीज असल्याचा दावा केला होता, पण वास्तव्यात तसं काही नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे या बनवेगिरीमुळे त्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते अशी चर्चा आहे. पूजा खेडकर या IAS कशा बनल्या याबाबतचं गूढ वाढत चाललंय. 2019ला सर्वसाधारण उमेदवार म्हणून परीक्षा देणाऱ्या पूजा खेडकर UPSCची परीक्षा उत्तीर्ण तर झाल्या, मात्र त्यांना कमी मार्क्स असल्यामुळे IASचा दर्जा मिळू शकला नाही. मग 2022ला पूजा यांनी त्यासाठी शक्कल लढवायचं ठरवलं. आपण फिजिकली डिसेबल म्हणजे शारीरिकदृष्ट्या अपंग आहोत असा दावा करत तसं सर्टिफिकेट त्यांनी UPSCला सादर केलं. 2022ला झालेल्या UPSC परीक्षेत पूजा खेडकर यांना 821वी रँक मिळाली. या रँकसह IAS दर्जा मिळणं शक्य नव्हतं, कारण त्या वर्षी OBC कॅटेगरीतून IAS झालेल्या शेवटच्या विद्यार्थ्याचं रँकिंग 434 होतं. म्हणजेच या विद्यार्थ्यापेक्षा पूजा खेडकर यांची रँक दुपटीने मागे असूनही त्या IAS झाल्या, कारण त्यांनी त्या मल्टिपल डिसेबिलिटीज असल्याचा दावा केला होता. मात्र त्याआधी 2019ला UPSC परीक्षा देताना त्यांनी असा कुठलाही दावा केला नव्हता. विशेष म्हणजे कॅटने त्यांचा हा दावा फेटाळल्यावरही पूजा खेडकर यांची IAS साठी निवड झाली. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पूजा खेडकर यांचं स्वतःचं उत्पन्न 42 लाख असताना, त्यांच्या वडिलांच्या नावे 40 कोटींची मालमत्ता असताना त्या OBCतून क्रिमीलेअर सर्टिफिकेट कशा मिळवू शकल्या हा प्रश्न विचारला जातोय. खेडकर कुटुंबाच्या राजकीय लागाबाध्यांमध्ये या प्रश्नांची उत्तरं दडली असण्याची शक्यता आहे. दरम्यान पूजा खेडकर यांच्याबाबत रोज नवीन खुलासे समोर येत आहेत. आता त्यांच्या संपत्तीबाबत जी माहिती समोर आली आहे त्याची चौकशी करण्याची मागणी होते.